नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हा अतिशय रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच जणींना हा प्रश्न असतो की माझं बाळ आता 5 महिन्याचं झालं आहे, 6 महिन्याचं झालं आहे आणि त्याला आता आपण बाहेरचं फूड इंट्रोड्यूस करायचं असतं, तर कुठलं फूड आपण इंट्रोड्यूस केलं पाहिजे, कुठलं रेकमेंडेड आहे, WHO recommended आहे आणि ते का आपण त्याला दिलं पाहिजे, किती प्रमाणात दिलं पाहिजे, कुठल्या वेळेला दिलं पाहिजे, म्हणजे त्याचा काय इफेक्ट होईल आणि कशा पद्धतीने आपण हे इंट्रोड्यूस करायचं, ही सगळी सविस्तर माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा, कारण ही सगळी माहिती तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. त्यापूर्वी या व्हिडिओमार्फत चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मैत्रिणींनो, आपल्या बाळाने पहिले 6 महिने फक्त ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क घेतलेलं असतं, त्यामुळे इतर गोष्टी त्याला इंट्रोड्यूस झालेल्या नसतात, त्याने ते कधी सेवन केलेलं नसतं. म्हणून यापूर्वी जर तुम्हाला असं वाटलं की आपलं बाळ ॲलर्जिक आहे, कुठल्या रॅशेस त्याला दिसल्या किंवा ॲलर्जिक इतर गोष्टींचेही काही सिम्पटम्स त्याला दिसलेले असतील, तर बाहेरचं अन्न, बाहेरचं फूड त्याला इंट्रोड्यूस करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. आता बाळाला जेव्हा तुम्ही बाहेरचं अन्न सुरू करणार आहात त्यावेळेला ती वेळ खूप महत्त्वाची आहे. अशा वेळेला तुम्ही एक वेळ ठरवा, म्हणजे सकाळची वेळ आणि दुपारची एक वेळ अशी, म्हणजे सकाळी तुमचं बाळ उठल्यानंतर ही वेळ असू शकते आणि ही जी वेळ आहे ही ब्रेस्ट फिडिंग नंतरच असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की ब्रेस्ट फिडिंगने त्याचं पोट भरेल, मग तो बाहेरचं काय खाणार, तर या स्टेजला आपण फक्त इंट्रोड्यूस करतोय म्हणून त्या अन्नानं म्हणजे बाहेरच्या अन्नाने त्याचं पोट भरावं असा आपला हेतू नाही आहे, तर हळूहळू हे बाहेरचं अन्न त्याला इंट्रोड्यूस व्हावं असा आपला हेतू आहे. म्हणून त्याची वेळ ही फिक्स पाहिजे आणि ही ब्रेस्ट फिडिंग नंतर, म्हणजे तुमचं बाळ जर 7ला उठत असेल तर हे साधारण 9 वाजता वगैरे किंवा 10 वाजता, तुमच्या बाळाच्या उठण्याच्या वेळेवर हे डिपेंड आहे, किंवा दुपारची एक वेळ ठरवा आणि त्या वेळेला तुम्ही हे फूड इंट्रोड्यूस करा. असं का? कारण त्या बाहेरच्या अन्नाने त्याला कुठली रिॲक्शन झाली तर तुम्हाला दिवसभराचा वेळ मिळतो, तुम्ही डॉक्टरांना दाखवू शकता. आणि म्हणूनच फूड इंट्रोड्यूस करताना सकाळी किंवा दुपारी इंट्रोड्यूस करा. असं शक्यतो रेअरली होतं, खूप कमी बाळांना रिॲक्शन होते, म्हणून घाबरून जायची आवश्यकता नाही, पण काळजी म्हणून, सतर्कता म्हणून एक सकाळी किंवा दुपारी तुम्ही हे फूड इंट्रोड्यूस करू शकता. मैत्रिणींनो, बाळाला बाहेरचं फूड इंट्रोड्यूस करायचं म्हणजे लगेचच त्याला प्रोटीन गेलं पाहिजे हा समज तुम्ही दूर करा. बाळाला सुरुवातीला कार्बोहायड्रेट्स आणि लोह म्हणजे आयर्नची आवश्यकता आहे.
आणि त्यासाठी गुड कार्ब्स त्याच्या शरीरात कसे जातील एवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि हे अतिशय सोपं देखील आहे, म्हणजे कुठल्या फूडमधून त्याला ॲलर्जी होणार नाही आणि चांगले कार्बोहायड्रेट्स मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे, जे मी माझ्या बाळालासुद्धा अप्लाय केलं होतं, त्यालासुद्धा मी याच गोष्टींनी सुरू केलं होतं. एक चूक जी मॅक्सिमम लोकं करतात ती बिलकुल करायची नाही आहे, ती म्हणजे जण काय करतात, बाहेरच्या दुधामध्ये बिस्किटं कुस्करतात, म्हणजे बिस्किटाचा आणि दुधाचा काला करतात आणि तो बाळाला देतात. हा अतिशय हार्मफुल आहे. का ते सांगते, बिस्किटामध्ये पाम ऑइल, मैदा आणि साखर असते, जी तिन्ही हे घटक आहेत, जे तिन्ही घटक हे अतिशय हार्मफुल आहेत. त्यामुळे बाळाला इंट्रोडक्शन करण्यासाठी तर स्ट्रिक्टली याची ना आहे, हे नाहीच तुम्ही इंट्रोड्यूस करायचं आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, या स्टेजमध्ये जेव्हा बाळ रांगू लागलं आहे, आता हालचाली खूप वाढलेल्या आहेत, तर त्याला एनर्जीची गरज आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला गुड कार्ब्स आणि आयर्न इंट्रोड्यूस करायचं आहे. तर या 4 प्युरी तुम्हाला इंट्रोड्यूस करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बनाना प्युरी, ॲपल प्युरी किंवा bhatachi pej आणि वरणाचं डाळीचं पाणी, मुगाचं पाणी हे तुम्हाला इंट्रोड्यूस करायचं आहे. ते कशा पद्धतीने इंट्रोड्यूस करायचं आहे, WHO याविषयी काय म्हणतं हे आपण बघूया. आता कुठलाही एकच पदार्थ तुम्हाला इंट्रोड्यूस करायचा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण शक्यतो bhatachi pej देतो. आता ही bhatachi pej म्हणजे पेजच असली पाहिजे, भात उकळवून त्याचं वरचं जे पाणी आहे ते पाणीच असलं पाहिजे, त्याची पेज असली पाहिजे. काही जण अति डोकं चालवतात आणि हा भात मिक्सरमध्ये वाटतात आणि मग असं घट्ट काहीतरी करतात. या गोष्टी करायच्या नाही आहेत, कारण बाळाला फक्त ब्रेस्ट मिल्कच्या कन्सिस्टन्सीची सवय, त्यामुळे अचानक त्याला असं काही मिक्सचर आलं, मिश्रण आलं तर ते त्याच्यासाठी अवघड जाईल. म्हणून सुरुवातीला तुम्हाला ही bhatachi pej किंवा बनाना प्युरी ती कशी बनवायची तेही मी तुम्हाला सांगते. आता bhatachi pej बनवताना भात उकळवायचा, शक्यतो इंद्रायणी तांदूळ घ्या. का? कारण इंद्रायणी तांदूळ याच्यामध्ये थोडासा गोडवा असतो आणि बाळाला आपल्या ब्रेस्ट मिल्कची किंवा फॉर्म्युला मिल्कची सवय असते, थोडंसं गोड असतं आणि इंद्रायणी तांदूळाची तुम्ही पेज दिली तर त्याला तो गोडवा त्यात जाणवणार आहे. आणि म्हणूनच हा इंट्रोड्यूस करताना सुरुवातीला तुम्ही सकाळी इंट्रोड्यूस केला तर तो वाटीमध्ये घेऊन आता हा भात पूर्णपणे स्ट्रेनरने मोठ्या गाळणीने गाळायचा आहे आणि त्याच्या खाली जी पेज उरलेली आहे ती पेजच तुम्हाला बाळाला द्यायची आहे. आता सुरुवातीला बाळ काय करेल, त्याला ही चव माहिती नाही आहे. आणि हो, स्ट्रिक्टली तुम्हाला याच्यामध्ये मीठ आणि साखर घालणं टाळायचं आहे. आता पूर्वी कसं मीठ घाला, साखर घाला, इतकं सपक कसं द्यायचं, त्याला आळणी लागेल असं तुम्हाला लोक ऐकवतील, पण आपल्याला आळणी, खारट या चवी माहिती आहे, त्याला हे काहीही माहिती नाही आहे. त्यामुळे भाताची पेज जशी आहे तशी नॅचरल, नैसर्गिक तुम्ही दिली तरी देखील ते त्याला ॲक्सेप्ट करणार आहे आणि ते त्याला आवडणारसुद्धा आहे. मी तुम्हाला सांगते, माझ्या बाळाला मी 3 वर्षभर दुधामध्ये काहीही न टाकता, 3 काय 4-5 वर्ष दुधामध्ये काहीही न टाकता त्याला तसंच दूध दिलंय, त्याला साखर माहिती नव्हती. अजूनही आता तो 5 वर्षाचा आहे, त्याला मैदा, बेकरीचे पदार्थ या गोष्टी आवडत नाही, कारण त्याची ती चव डेव्हलपच झाली नाही आहे. बिस्किटे देखील तो खात नाही. म्हणून या गोष्टी तुम्हाला स्ट्रिक्टली टाळायच्या आहेत. मीठसुद्धा इंट्रोड्यूस करायचं नाही आहे, मिठाची आवश्यकता बाळाला नाही. आता हे इंट्रोड्यूस कसं करायचं? काही बाळं ना एखादा चमचाच ती पेज पितील आणि नंतर उलटी करतील किंवा ते ओकून टाकतील, तर करू द्या. तुम्हाला सलग 3 दिवस, म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी हे ट्राय करायचं आहे. तिसऱ्या दिवसापर्यंत ते ॲक्सेप्ट करायला लागेल. आता तुम्हाला प्रश्न असेल की किती प्रमाणात भरवायचं? हा प्रश्न साहजिक आहे, स्वाभाविक आहे, पण प्रमाण तुम्ही ठरवू नका, तुमच्या बाळाला ठरवू द्या. कारण तुम्ही ठरवलं तर तुम्ही जास्त द्यायला लागेल, मग त्याने पिलेलं जे ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क आहे ते देखील बाहेर येईल. ते सुरुवातीला 4-5 चमचे पिते आणि नंतर नको म्हणताय ना, तर तुम्ही 4-5 चमचेच द्या आणि दुसऱ्या दिवशी द्या. असं सलग 3 दिवस तुम्ही एक एक वेळ द्या. मग पुढचे 3 दिवस तुम्ही याला सकाळी आणि दुपारी अशा 2 वेळा करा. असा सलग 7 दिवस म्हणजे एक आठवडा एकच प्रयोग त्याच्यावर करा. खूप गोष्टी इंट्रोड्यूस एका वेळी नाही करायच्या, कारण मग तुम्ही 2 गोष्टी म्हणजे सकाळी आणि दुपारी 2 गोष्टी, सपोज सकाळी पेज दिली, दुपारी बनाना प्युरी दिली आणि काही कालांतराने त्याला त्रास व्हायला लागला तर तुम्हाला कळणार नाही की हा त्रास जो आहे हा बनाना प्युरीमुळे होतोय का भाताच्या पेजेमुळे होतोय. म्हणून एका वेळी एकच अन्न इंट्रोड्यूस करा. WHO सुरुवातीला पहिलं फूड बनाना प्युरी रेकमेंड करतं. बनाना प्युरी करताना देखील तुम्हाला बनाना पूर्णपणे स्मॅश करून त्याची प्युरी बनवायची आहे आणि ही प्युरी तुम्हाला ब्रेस्ट मिल्कमध्ये किंवा फॉर्म्युला मिल्कमध्ये मिक्स करून अतिशय पातळसर फॉर्ममध्ये त्याला कुठेही जडपणा किंवा कुठेही तुकडे राहता कामा नये अशा पद्धतीने एकसर एकसंध करून त्याला ती पाजायची आहे. बनाना प्युरीची रेसिपी देखील मी लवकरच चॅनलवर दाखवेन. आणि हो, हे जे 4 पदार्थ मी तुम्हाला सांगितले ना, जसं की बनाना प्युरी, मुगाची किंवा तुरीच्या डाळी, मुगाचं किंवा तुरीच्या डाळीचं पाणी, bhatachi pej किंवा ॲपल प्युरी, या चारही गोष्टीची शक्यतो बाळाला ॲलर्जी होणार नाही. आता बाळाला ॲलर्जी शक्यतो कुठल्या गोष्टीची होऊ शकते? बाळाला अंड, मांसाहारी पदार्थ, मासे अशा गोष्टींची ॲलर्जी होऊ शकते. म्हणून या ज्या गोष्टी आहेत त्या इंट्रोड्यूस करायच्या नाही. मी ज्या सांगितलेल्या 4 गोष्टी आहे याच तुम्हाला सुरुवातीला इंट्रोड्यूस करायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, स्ट्रिक्टली 1 वर्षापर्यंत साखर आणि मीठ द्यायचं नाही. तुमचे जे काही तुमच्या डोक्यात आहे की त्याला चव नाही लागणार, सपक लागेल, हे सगळं बाजूला ठेवा. त्याला अगदी छान लागतं, ते ॲक्सेप्ट करतं. मी माझ्या अनुभवावरून सांगते, माझ्या बाळाने सर्व गोष्टी अगदी भातवरणसुद्धा सपक पुढे जाऊन ॲक्सेप्ट केला होता. आता जसं मी सांगितलं, एक फूड तुम्ही एक आठवडाभर छान इंट्रोड्यूस केलं, बाळाने ते ॲक्सेप्ट केलं की मग आपल्याला दुसरी प्युरी, म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही bhatachi pej सुरू केली तर मग दुसऱ्या आठवड्यात तुम्ही बनाना प्युरी त्याला इंट्रोड्यूस करा, तिसऱ्या आठवड्यात ॲपल प्युरी आणि चौथ्या आठवड्यात डाळीचं पाणी, तुरीच्या डाळीचं पाणी किंवा मुगाच्या डाळीचं पाणी तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे, हळूहळू करायचं आहे आणि त्याला समजून घेऊन एकदा पचतंय का दोनदा पचतंय का बाळ शी करतंय की उलटी करतंय, पातळ शी होते, या सगळ्या गोष्टी आईला लगेच कळतात. त्या समजून घेऊन त्याला जितक्या प्रमाणात हव्या आहेत हे सगळं अंडरस्टँड करून तुम्हाला या गोष्टी हळूहळू आणि सहजतेने इंट्रोड्यूस करायच्या आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की काही बाळं अगदी चव घेतील आणि ते बाहेर काढतील, काढू द्या त्यांना, असं अजून भरवण्याचा प्रयत्न करू नका. पुन्हा एक तासाने एखादा चमचा त्यांना पाजा, पुन्हा दुसऱ्या तासाने पाजा, अशा गोष्टी करून ट्रायल करा थोड्याशा आणि मग हळूहळू त्याला कळलं की हे माझं अन्न आहे की ते ॲक्सेप्टसुद्धा करायला लागेल. मैत्रिणींनो, फोर्स करून खायची सवय लावू नका, कारण मी स्वतः अनुभवलं आहे माझ्या मोठ्या मुलाच्या बाबतीत. ज्या वेळेला आपण असं फोर्स करतो ना, मग ते काउंटर रिॲक्शन होते आणि हे असं खायला आलं की निगेटिव्हली रिॲक्ट करायचं अशी एक बॉडीला सवय लागते, मनाला सवय लागते आणि मग ते इरिटेट होऊन जातं बाळसुद्धा आणि आपणसुद्धा. त्यामुळे फोर्स करून खाण्याची सवय लावू नका. अगदी हे मुलांच्या अभ्यासात देखील लागू होतं आणि माझ्या दोन मुलांच्या अनुभवावरून मी सांगते, फोर्स करून अगदी काहीतरी वाजवून, काहीतरी दाखवून, मोबाईल दाखवून खायची सवय तर बिलकुल लावायची नाही. अगदी त्याने नाही ना खाल्लं तरीसुद्धा चालेल, पण कुठल्या गोष्टी वाजवून, TV दाखवून, मोबाईल दाखवून खायची सवय लावायची नाही. आणि मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, बाळाच्या वयाच्या 12 महिन्यापर्यंत म्हणजे 1 वर्षापर्यंत त्याला फोर्स नाही करायचा किंवा चमचा जोरात करणं, आपण चिडचिड करणं, आपण शांत असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर त्याला फोर्स करून खाण्याची सवय लावली ना तर पुढे तुम्हाला खूप अवघड जाईल आणि हे पुढचे कॉन्सिक्वन्सेस टाळायचे असतील, पुढचे तुम्हाला याचे परिणाम, वाईट परिणाम टाळायचे असतील तर आत्ता फोर्स करू नका. त्याला हवं तेवढं ते खाणारच आहे. आणि प्रत्येकाची नीड वेगळी आहे. काही बाळं लगेच ॲक्सेप्ट करतील, 4-5 चमचे खातील, अगदी अर्धी वाटीसुद्धा पितील. परंतु काही बाळं ना त्यांना ब्रेस्ट मिल्कची इतकी चव झालेली असते जिभेवर, ते अगदी औषधासारखं या अन्नाला रिॲक्ट करतील. त्यामुळं प्रत्येक बाळ वेगळं आहे, त्या प्रत्येक बाळ रिॲक्ट होण्याची पद्धत वेगळी आहे, त्यांच्यावर चिडचिड करू नका. 1 वर्ष त्याला त्याच्या पद्धतीने खाऊ द्या. तर मैत्रिणींनो, हे नेहमी लक्षात ठेवा, ज्या गोष्टी तो पाहतो, बघतो आणि अनुभवतो तो त्याचा पर्टिक्युलर गोष्टीविषयी अनुभव बनतो आणि पुढं जाऊन तुम्हाला कुठला त्रास व्हायला नको म्हणून मी हे तुम्हाला आत्ताच सांगते की पुढं हे बाळ मोठं झाल्यावर तुम्हाला खाण्यापिण्याच्या बाबतीत त्रास द्यायला नको. यासाठी आत्ताच ते खाणं त्याला स्वतःहून आवडलं पाहिजे, त्याचं प्रमाण त्याला स्वतःहून ठरवता आलं पाहिजे. हे बघा, तुम्हीही कुठल्या टिप्स किंवा कुठल्या गोष्टी फॉलो केल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये निसंकोचपणे लिहा, म्हणजे इतर मैत्रिणींना याचा फायदा होईल. आणि अजूनही तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करीन आणि तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.